नमस्कार. मनाचे श्लोक क्रमांक 35. आधी श्लोक बघूया. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्यास रक्षी तसे चापपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अनन्य निष्ठा असलेला, अनन्यास म्हणजे, आणि चापपाणी म्हणजे धनुष्य हाती घेतलेला श्रीराम. मनामध्ये तुमचा जसा भाव असेल तसा तुमच्यापुढे परमेश्वर साकार होईलच. जो पूर्ण अंतःकरणापासून परमेश्वराची भक्ती करतो त्याचे ईश्वर रक्षण करतो आणि त्याची कधीही उपेक्षा करीत नाही. प्रत्येकजण आपण देवळात जातो. देवळामध्ये जाताना प्रत्येकाच्या मनातला भाव मात्र वेगवेगळा असतो. सगळेजण बहुतेक आपल्या प्रापंचिक अडचणी सांगण्याकरता जातात, काहीतरी मागणं मागायला जातात, चांगली बुद्धी दे रे म्हणून चांगलं सांगायला जातात. मग कोणी विद्यार्थी असेल तो सांगेल मला पेपर चांगले जाऊ दे, गृहिणी असेल ती म्हणेल माझ्या मुलांचं चांगलं होऊ दे, मिस्टरांच्या बाबतीत काहीतरी मागेल. असं प्रत्येकजण आपापलं काहीतरी म्हणणं सांगणं घेऊन जातो आणि परमेश्वर ते सगळं ऐकत असतो. परमेश्वराकडे जेव्हा आपण जातो तेव्हा काय भाव घेऊन जातोय मनामध्ये, कसा भाव आहे तुमच्या मनात, ह्याच्याकडे या श्लोकामधनं रामदास स्वामींना लक्ष वेधायचंय. कसा भाव आहे म्हणजे की अरे बाबा चल तू माझं हे काम कर, तुला पाच नारळ चढवीन किंवा तुला अमुक वाहीन, तुला त्याचा नाही अमक्या तमक्याचं नैवेद्य दाखवीन, असं तुम्ही सांगायला जाताय का? तर थांबा हा, जरा विचार करा. कारण ह्या श्लोकातनं समर्थांनी असं सांगितलंय की देव जो आहे ते तुमच्या मनातले भाव बघतो. माझ्यावर देवाचा कोप होईल म्हणून मी गेलंच पाहिजे, देवापुढे वाकलं पाहिजे, असा भाव जर तुम्ही घेऊन गेलात तर ती तुमच्या मनातली भीती ही परमेश्वराला नको आहे. मग परमेश्वराला काय हवंय? तर परमेश्वराला हवंय तुमच्या मनातलं प्रेम, सात्विक शुद्ध निर्मळ भाव. आता पुंडलिकाने फेकलेली वीट, त्याच्यावरती पांडुरंग अजूनही उभा आहे. असं का घडू शकलं? कारण पुंडलिकाची जी काही आईवडिलांच्या प्रती प्रेम होतं त्याच्यामध्ये त्याचं इतकं लक्ष होतं की परमेश्वर साक्षात समोर आला तरी सुद्धा त्याने त्याला भेटण्यास नकार दिला.
मग खरं तर परमेश्वर सगळ्यात श्रेष्ठ, त्याने तर रागवायला हवं होतं. अरे असं कसं तू म्हणतोस, मला असं कसं तू नाही म्हणतोस, असं म्हणायला हवं होतं. पण तसं म्हटलं का त्याने? नाही म्हटलं. तो तिकडे विटेवर हात ठेवून उभा राहिला वाट बघत, कारण पुंडलिकाच्या मनातला जो भाव होता तो परमेश्वराला अतिशय आवडला. म्हणूनच तुम्ही जेव्हा जाताय परमेश्वराकडे तेव्हा तुमच्या मनात काय भाव आहे? अतिशय प्रेमपूर्वक जाताय का, की बाबा घरच्यांनी कोणीतरी सांगितलंय, कुठल्या तरी मीडियामधनं आपल्याला कळलंय की अमक्या दमक्या देवतेला जर आपण असं असं दिलं तर तुमचे हे हे प्रॉब्लेम सुटतील म्हणून आपण जातोय का? ह्या सगळ्या गोष्टींचा जाणीवपूर्वक विचार करायला लावणारा हा श्लोक आहे. कारण परमेश्वराला फक्त आणि फक्त प्रेमाची भाषा कळते, आणि ते प्रेम कसं? निर्व्याज, निखळ, की मला फक्त तू हवा आहेस आणि तू जे काय देतेस, माझ्या प्रारब्धामध्ये जे जे काही आहे ते सहन करण्याचं सामर्थ्य फक्त मला दे. कारण आपण जे काय मागत असतो या देहाच्या अनुषंगाने प्रापंचिक गोष्टी सुरळीत व्हाव्या, आपल्याला आयुष्यात काहीतरी मिळावं या दृष्टिकोनातून मागत असतो. पण त्या साक्षात परमेश्वराला आपलं खऱ्या अर्थाने आणि सर्वार्थाने कल्याण करायचं असतं. आपले जे प्रारब्ध भोग आहे ते भोगूनच प्रत्येकाला पुढे जायला लागतं. मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला ताकद हवी आहे, ती जर आपण परमेश्वराकडे मागितली तर, आणि प्रेमाने त्याला सांगितलं, त्याला पूर्ण सरेंडर झालं की मला खात्री आहे की तू जे काय करणार आहेस ते माझ्या चांगल्याकरता करणार आहेस. हा एक श्रद्धाभाव ठेवून जर आपण त्याच्यापर्यंत गेलो तर आपल्या भावना त्याच्यापर्यंत नक्कीच पोचतील. महाराज नेहमी म्हणतात की तुमचा संसार आहे ना तो माझ्याकडे द्या चालवावला, तुम्ही काय चालवाल इतका उत्तम प्रकारे मी तुम्हाला तो चालवून देईन. पण आम्हाला तो सरेंडरनेस येतच नाही. आम्हाला अशी खात्रीच वाटत नाही की आपला सगळा संसार महाराजांच्या चरणी अर्पण करावा, असं आपल्या सर्वसामान्य माणसांचं होतं. आणि त्यामुळे परमेश्वर सगळं द्यायला तयार असताना सुद्धा आपल्या मनामधल्या कमतरतेमुळे आपण पूर्ण प्रेम त्याचं मिळवू शकत नाही. म्हणून आपल्याला सांगितलंय समर्थ रामदास स्वामींनी की बाबा तुझ्या मनी जसा भाव आहे ना तसा परमेश्वर आहे. काहींना तो सखा वाटेल, काहींना ते आई वडील वाटतील, काहींना मित्र वाटेल.
काहींना सद्गुरू वाटेल, काहींना दैवत वाटेल, असे प्रत्येकाचे वेगवेगळे भाव असतात. ते भाव हे परमेश्वराला महत्त्वाचे आहेत. तुम्ही जाताना परमेश्वरासाठी फुलं नेताय, पेढे नेताय का काय नेताय, ह्याच्याकडे परमेश्वराचं लक्ष नाही. तू कुठल्या भावनेने माझ्याकडे येतोयस हे महत्त्वाचं. जसं चिखलामध्ये बरबटलेला एखादं तान्हं बाळ आईला बघितल्यावर धावत त्याच्याकडे गेल्यानंतर आई त्याला लगेच उचलून घेईल असं नाही म्हणणार, ई किती घाणेरडा आहे हा, चिखल लागल्या ह्याला, आत्ता कसं घेऊ मी, माझ्या सगळ्या साडीला लागेल, कपड्यांना लागेल, असं ती म्हणते का? नाही ना. तसं प्रापंचिकातले आपले अनेक सगळ्या गोष्टी, अनेक त्याच्यामधनं निर्माण झालेल्या भावभावना, ह्याच्यामध्ये आपलं मन बरबटलेलंच असतं. पण तरीसुद्धा त्याच्याकडे जाताना परमेश्वरा, माझं तुझ्यावर निस्सीम प्रेम आहे, माझी निस्सीम भक्ती आहे आणि तू जे काय करतोस ते माझ्या चांगल्या करताच करणार आहेस, असा जर दृढ भाव मनी ठेवून आपण गेलो तर हा जो राम आहे ना, धनुष्यधारी राम, तो तुम्हाला कधीही तुमची उपेक्षा करणार नाही, असं पुन्हा एकदा रामदास स्वामींनी आपल्याला ह्या श्लोकातनं सांगितलेलं आहे. पूर्णपणे त्यांच्यावर सोपवा, विश्वास ठेवा आणि निर्मळ भावनेने, फक्त प्रेमाने, आदराने त्याच्यावरती जीव टाका की तो नक्कीच तुमचं रक्षण करेल. तुम्हीही कल्पना करणार नाही, एवढ्या मोठ्या संकट समयसुद्धा तो कायम तुमच्या पाठीशी असेल. धन्यवाद.